पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हर घर नल से जल ही योजना सुरू केली. मात्र महाराष्ट्रातील अनेक भागात नळ तर आले आहेत, पण त्याला पाण्याचा ठिपूसही येत नाही. त्यामुळे कोट्यवधी रुपये खर्चूनही लोकांना घोटभर पाण्यासाठी वणवण करावी लागते. आणि महत्त्वाचं म्हणजे आता कुठं मार्च महिना सुरू आहे, मग उन्हाळ्यात काय अवस्था होणार याची कल्पनाच न केलेली बरी. पाहूयात. घरी आले नळ, पण आहे कुठे जल? जलजीवन योजना कोरडी, लोक तहानलेले. ऐन मार्च महिन्यातच तीव्र पाणी टंचाई. अजून उन्हाळा सुरू व्हायचाय, मात्र आतापासूनच महाराष्ट्रातील अनेक भागात पाण्यासाठी वणवण करायची वेळ आली आहे. त्यातला अहिल्यानगर तालुक्यातील हा भाग. इथंही सांडवे, दशमी गव्हाण, मदळगावसह तब्बल 12 गावांमध्ये पाण्याची भीषण पाणी टंचाई सुरू झाली आहे. गावातील विहिरींनी आधीच तळ गाठलाय, तर तलावही कोरडे ठाक पडलेत. त्यामुळे पिण्याच्या पाण्यासाठी टँकरची मागणी करण्यात आली आहे. त्यातच माणसांची ही अवस्था, तर जनावरांचं काय होणार असाही प्रश्न ग्रामस्थ विचारतायत.
महिना झाला आम्ही प्रस्ताव दिला, तहसील बीडीओ येऊन तपासणी करून गेले, तरी अजून पाण्याचा काही टँकर सुरू व्हायला राजी नाही आहे.
आम्हाला टँकर चालू करा, नाहीतर काहीतरी सोय करा. पाणी नसल्यामुळं कामं करायचे लोकांचे, रोजाने कामं करायचे, पाणी कुठून आणायचं?
पाण्याची खूप अडचण आहे. आता आमच्या इथलं जे स्थानिक आहे, गाव पातळी विहीर आहे, त्या विहिरीला पण पाणी राहिलेलं नाही आहे. तसंच परिसरात पण कुठे पाणी नाही आहे. त्यामुळं महिलांचे, सर्व ग्रामस्थांचे खूप हाल होत आहेत.
वापरायला पाणी नाही, काय करायचं आम्ही? जवळपास कुठं विहीर नाही, बोर नाही आहे, या बोरला पाणी नाही टाकीत, लांबून पाणी आणावं लागतंय, विकत पाणी घ्यावं लागतंय.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ग्रामीण भागात नळाद्वारे पाणी पुरवठा करण्यासाठी जलजीवन मिशन अंतर्गत योजना सुरू केली. त्यानंतर घरोघरी नळ तर आले, पण पाण्याचा ठिपूसही त्या नळाला येत नाहीये.
सरकारची कितीही प्रामाणिक इच्छा असली की लोकांना घरघर नल आणि घरघर जल द्यायचं, प्रशासन जर त्यामध्ये सहभाग घेणार नसेल किंवा गांभीर्याने घेणार नसेल तर कुठलेही पैसे वाया गेल्याशिवाय राहणार नाही.
सांडवे गावामधील ही योजना निम्मी झालेली आहे, निम्मी तशीच आहे. गावामधील पूर्ण लाईन टाकायची बाकी आहे, वस्तीवर लाईन झालेली आहे, पण पाणी काय आम्हाला ठेकेदारांनी चेक करून नाही दिलं. ठेकेदार मनमानी कारभार त्याचा चालू आहे.
सरकारकडून जलजीवन मिशन कार्यक्रम राबविण्यात येत आहेत. हर घर नल से जल या उद्देशाने प्रति व्यक्ती 55 लिटर पाणी देण्याची घोषणाही करण्यात आली आहे. मात्र ही योजना फक्त कागदावर असून प्रत्यक्षात अनेक ठिकाणी ही योजना फेल गेली असल्याचं समोर आलंय. त्यामुळे पाणी कधी येणार असा विचार करत लोक कोरड्या नळाकडे बघत बसलेत. संतोष आवारे, Lokshahi Marathi, Ahilyanagar.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.